सुरेश खाडे यांची कृष्णा नदी घाट परिसराला भेट, नागरिकांनी घाबरू नये, प्रशासन सज्ज. मिरज सततच्या पावसामुळे आणि कोयना धरणातून वाढलेल्या विसर्गामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. यामुळे नदीकाठची शेती आणि घरांमध्ये पाणी शिरले आहे. या पार्श्वभूमीवर मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी कृष्णा नदीच्या घाट परिसराची पाहणी करून परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी आमदार खाडे यांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधला आणि संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात असल्याचे सांगितले. संभाव्य कोणत्याही संकटाचा सामना करण्यासाठी शासन आणि प्रशासन पूर्णपणे तयार आहे. त्यामुळे नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाला सहकार्य करावे आणि घाबरून जाऊ नये, असे आवाहन त्यांनी केले. या पाहणीवेळी तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ, उपायुक्त स्मृती पाटील, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांच्यासह अनेक अधिकारी, पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. आमदार खाडे यांच्या भेटीमुळे नदीकाठच्या चिंतेत असलेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. प्रशासनाकडून परिस्थितीवर सतत लक्ष ठेवले जात असून गरजेनुसार तातडीने उपाययोजना केल्या जातील, असेही सांगण्यात आले.
ही भीतीच असते की पाऊस आला की नदीला पूर येईल, त्यामुळं काही सांगलीतली काही गावं असतील आणि कोयनेपर्यंतची काही गावं असतील किंवा आमच्या मिरज तालुक्यातली काही 4-5 गावं असतील, ही पाण्याखाली जातात. ही भीती प्रत्येक वर्षी असते. पण ही भीती गृहीत धरून प्रशासन, शासन आणि सगळे लोकप्रतिनिधी अगोदरच कामाला जुळलेले, व्यवस्था सगळ्या केलेल्या आहेत, त्यामुळे चिंता नाही. आज पाण्याची पातळी 42पर्यंत गेलेली अशी दिसते, पण असं जर उघड झालं तर निश्चितच आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत पाण्याची पातळी कमी होईल असा अंदाज वाटतो. त्यामुळं सातारला आणि आलमट्टी होण्यासाठी आमचं कॉम्बिनेशन चालू आहे, किती पाणी सोडायला पाहिजे, काय करायला पाहिजे. पण वारणा आणि कोयना हे पाण्याने भरल्यामुळं त्यांचं ड्रेन करणं पाणी हे जरुरीच पडतं, त्यामुळे हे पाणी येतं आहे. तरी पण जे पाणी येईल त्याची व्यवस्था लावणं आणि तिथल्या जवळच्या खेड्या भागातल्या लोकांच्या सगळ्यांचं, शहरातल्या लोकांच्या सगळ्यांची व्यवस्था करणं हे प्रशासनाचं आमचं काम आहे आणि ती व्यवस्था आता सगळी व्यवस्थित झालेली आहे. आज इथं थोडीशी तक्रार होती, चाऱ्याचा प्रश्न होता, पण चारा पण आता यायला लागला आहे. बोटली चारा आम्ही आणायला लागलो आहे आणि जनावरांना चाऱ्याची व्यवस्था इथं आम्ही करतोय की जनावर आता गावातून, शेतातून जनावर आपण गावात आणलेले आहेत आणि गावातल्या जनावरांना चारा देणं जरुरीच आहे. त्या पद्धतीने चारा हे ताबडतोब उपलब्ध करून द्यायची व्यवस्था केलेली आहे. आणि काय अडचणी असतील तर ताबडतोब संपर्क फोन दिलेले आहेत आपल्याकडे, त्या फोनमध्ये किंवा माझा फोन असेल किंवा आमचा सर्वांचे फोन असेल त्यावर आपण संपर्क साधा, ताबडतोब तातडीची कारवाई तिथं केली जाईल एवढं मी आपल्याला सांगतो.